santosh deshmukh यांचे भाऊ धनंजय देशमुख यांनी dhananjay munde यांच्या विरोधातली याचिका मागे का घेतली अशी चर्चा सुरू आहे. याबाबत धनंजय देशमुख यांचा एक व्हिडिओ व्हायरल देखील झाला आहे. त्यामुळे देशमुख कुटुंबावर दबाव आहे का अशीही चर्चा सुरू झाली होती. पण आता या प्रकरणावर स्वतः धनंजय देशमुख यांनी स्पष्टीकरण दिलंय. त्याआधी त्या व्हायरल व्हिडिओमध्ये नेमकं काय होतं ते पाहूया.
तुम्ही त्याच्यात डुप्लिकेट सह्या करून तुम्हाला मेन्शन केलं मी आता की तुम्ही डुप्लिकेट सह्या केल्या.
बोला बोला बोला.
तुम्ही म्हणले कुठं केल्या? तुम्ही आता लगेच म्हणाले की हो मला तिथं ते केल्या म्हणून मी ऍडजस्ट होण्यासाठी.
कुठं?
पण त्याच्यातले मुद्दे वगैरे सगळं माहीत पाहिजे तुम्हाला. दाखल करायला तुम्ही
ऐका ना, मी तुम्हाला आताच पाठवलं. तुम्हाला काय म्हणलं मी साहेब? ओके ओके, प्रिंट मार्गे करण्यासाठी, ऍडजस्ट करण्यासाठी तुमचे तुमचे पेजेस माझ्याकडे सगळे तसेच आहे.
ओके काहीच नाही झालं हो. ऐका ना, ऍडजस्ट कशाला करता?
तुम माझ्याबद्दल तुम्हाला म्हणलं ना, मी आताच तुम्हाला खेद पण व्यक्त केला.
आणि याची ऐका ना, दाखल करताना तुम्ही
ओके, आणि विड्रॉ पण केलं इव्हन. हा, मान्य आहे ना, मान्य आहे.
या मान्य करून उपयोग नाही ना.
मी काय म्हणतो धनंजय,
माझं म्हणणं आहे का, तुम्ही याचिका दाखल करताना तुमचं काम होतं का नाही, ह्याच्यामध्ये काय काय मुद्दे आहेत, काय घेतलेत, मग तुम्ही एवढं मग एवढं तुम्ही ऐका ना,
मान्य आहे. हो ना, मग म्हणूनच विड्रॉ केली ना आपण, म्हणूनच विड्रॉ केली. त्याला नंबर पण पडला नव्हता, सर्क्युलेशन पण घेतलं नाही त्याच्यात इव्हन.
हा ना, आणि कसं काय करायचं त्या गोष्टीचं?
ओके,
आता ते मी प्रश्नाचे उत्तर देऊ ना. हा
नाही नाही नाही, तुम्ही काय करा, तपास यंत्रणा अडथळा नाही म्हणून विड्रॉ केलं म्हणायचं, एवढंच तुम्ही हे करा, बाकी काहीच नाही तुम्हाला सांगतो.
हा हा
ओके, एवढंच तुम्ही हे करा. हं? माझ्या छोट्या भावाकडून बाबा तुम्ही म्हणल्यासारखं आता बोललो मी तुम्हाला, सॉरी पण म्हणलं.
दाखलच अहो, पण ते उत्तर देण्या सॉरी म्हणून उपयोग नाही. उत्तर देण्यापेक्षा तुम्ही दाखलच करायचं नाही ना ते. हा
नाही, मान्य आहे ना. मी काय म्हणलं, इव्हन विड्रॉ केली माझ्याकडून, तुम्हाला म्हणलं ना बाबा चूक झाली होती. ओके, तुम्हाला त्यावेळेस पण बोललो मी, विश्वासात घ्यायला पाहिजे होतं. ओके.
यावर धनंजय देशमुख यांनी नेमकं काय घडलं ते देखील सांगितलंय.
हे आपलं जे प्रकरण झालं, जी माझ्या भावाची हत्या झाली, जे हत्या घडून आणली, त्याच्यानंतर लाखो लोक तिथं माझं सांत्वन करायला, माझ्या म्हणजे मला कुठंतरी दुःखात सहभागी व्हायला येत राहत होते. आणि ते एक वकील आहेत, वकिलांनी माझ्यासोबत चर्चा केली की आपण एक याचिका दाखल करू जेणेकरून कुठला दबाव आपल्यावर येणार नाही. तर आम्ही पण त्यांच्याशी सहमत झालो, पण आम्ही बोललो की थोडं थांबा, पिटिशन दाखल याचिका दाखल करण्याच्या अगोदर हे माझे साडू आहेत, तर त्यांना मी सांगितलं की ह्यांना विश्वासात घ्या, त्यांना सांगा आणि दाखल करा.
अरे नाही नाही, ठेव ना यार पूर्ण. तू ठेवला नाही माझ्या कॅमेरा डोक्यावरती. नाही लागत, ठेव ना.
त्यांनी तसं न करता त्यांनी डायरेक्ट दाखल केलं. म्हणून आम्ही त्यांना म्हणलो की कारण त्याच्यातले मुद्दे माहीत नाहीत आपल्याला. आणि आपला पहिलं पण बोललो मी तुम्हाला की आपला मुद्दा काय मेन, आपल्याला न्याय पाहिजे. मग कुठल्या मार्गाने मिळणार आहे, बाकीचे कुठाने आपण उकरून मिळणार आहे का आपल्याला? आपल्याला न्यायाच्या भूमिकेत जाताना जे पाहिजे न्यायासाठी ते मागणार. मग आपण ते त्याच्यावर अभ्यास नव्हता केलेला, म्हणून त्यांना न विचारता त्यांनी याचिका दाखल केल्यामुळे आम्ही सरेंडर करायला सांगितली मी स्वतः, आणि चार दिवसापूर्वी करायला सांगितलेली, चार दिवसापूर्वी केलेली.
कुठेतरी राजकारण होतं का सगळं याच्यावर, ज्या प्रकारे आरोप प्रत्यारोप होत आहेत न्याय मिळण्यापेक्षा?
हा, मी सांगतो तुम्हाला, जे santosh deshmukh एक माणूस म्हणून ज्या ठिकाणी आले सगळे लोक, राजकीय, सामाजिक, सगळ्या संघटनातले, तर तिथं त्या ठिकाणी एक माणूस म्हणून santosh deshmukhकडे आलेले लोक आहेत ना, त्यांनी अजिबात कुठलं राजकारण केलं नाही.
सॉरी.
त्याचं कारण असं की हत्या अशा म्हणजे हत्या ही अशी भयानक आहे, घटनेला एक महिना झालं, थोडाही म्हणजे सगळे जे सुन्न झालेले गाव परिसर आणि आपले सगळे लोक, तर ते इतकी भयानक आहे की म्हणजे जर कुठं चालू असेल प्रसार माध्यमांतर डेअरिंग नाही होत माझी ते बघायची कुठंतरी की ते कसं झालेलं आहे. खूप चुकीच्या पद्धतीनं ते झालेलं आहे आणि ह्याच्यात सगळे न्यायाच्या भूमिकेत आहेत आणि सगळे न्याय मागतात.
धनंजय देशमुखांनी स्पष्टीकरण देऊन या प्रकरणावर आता पडदा टाकलाय. त्यामुळे देशमुखांवर दबाव होता का या प्रश्नाचं देखील उत्तर मिळालंय. तुम्हाला याबाबत काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.